आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते जिल्ह्यातील दहा नगरपालिकांना प्राॅक्सिमिटी सूटचे वाटप. कोल्हापूर जिल्ह्यातील नगरपालिका क्षेत्रात अग्निशमन दलाच्या जवानांना आगीच्या आपत्तीचा सामना अधिक सक्षमपणे करता यावा तसेच त्यांच्या क्षमता वर्धनासाठी राज्य शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून प्राॅक्सिमिटी सूट देण्यात आले आहेत. या सूटचे जिल्ह्यातील दहा नगरपालिकांना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, प्रसाद संकपाळ, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी नागेंद्र मुदगेकर, सहाय्यक आयुक्त नगरपालिका प्रशासन तसेच अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. आग लागलेल्या भागात प्रवेश करून आगीमध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढणे सहज शक्य व्हावे या उद्देशाने फायर प्रॉक्सिमिटी सूट निर्मिती करण्यात आली आहे. प्रत्येकी सहा सूट याप्रमाणे जिल्ह्यातील दहा नगरपालिका सुमारे ऐंशी साठ सूट देण्यात आले. हा सूट परिधान करून फायरमॅन आग लागलेल्या भागात जाऊन साठ अंश सेल्सिअस तापमान असेल तरीही काम करू शकतो. यामध्ये हेल्मेट, ग्लोव्ज, शर्ट, पॅन्ट आणि गमबूट इत्यादींचा समावेश आहे. यावेळी जिल्ह्यातील जयसिंगपूर, कुरुंदवाड, कागल, पन्हाळा, मुरगुड, मलकापूर, गडहिंग्लज, वडगाव, हुपरी आणि शिरोळ या दहा नगरपालिकांच्या अग्निशमन दलास या सूटचे वाटप करण्यात आले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.